आलिया भटचं लिपस्टिकबद्दलचं वक्तव्य ते रश्मिका मंदनाचं डीप फेक प्रकरण. 2023 या वर्षात कलाकारांच्या अनेक कॉन्ट्रोवर्सीज गाजल्या. म्हणूनच आता वर्षाच्या शेवटी आपण या व्हिडिओमधून यावर्षी गाजलेल्या काही कॉन्ट्रोवर्सीज जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात शाहरुख खान आणि deepika padukone यांच्या पठाण या चित्रपटापासून. सध्या शाहरुख खानच्या डंकी या चित्रपटाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. पठाण, जवान आणि आता डंकी, त्यामुळे शाहरुख खानने खऱ्या अर्थाने 2023 हे वर्ष गाजवलं असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्या या तीनही सिनेमांना प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. परंतु वर्षाच्या सुरुवातीलाच आलेल्या त्याच्या व दीपिका पादुकोणची मुख्य भूमिका असलेल्या पठाण हा चित्रपट मात्र वादात अडकला. यातील बेशरम रंग या गाण्यामुळे चांगलाच वाद रंगला. या गाण्यात दीपिकाने घातलेल्या भगव्या रंगाच्या बिकिनीला प्रचंड विरोध झाला आणि यासाठी तिला मोठ्या प्रमाणात ट्रोलही करण्यात आलं. तर सिनेमाला बॉयकॉट करण्याची मागणी देखील प्रेक्षकांकडून करण्यात आली होती. परंतु इतकं सगळं असतानाही पठाण या चित्रपटाने मात्र बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. तर अशाच काही कॉन्ट्रोवर्सीज आपण जाणून घेणार आहोत, परंतु त्याआधी itsmajja या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. रणबीर कपूर आणि आलिया भट्ट. काही दिवसांपूर्वी आलिया भट्टने एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की रणबीर कपूरला तिच्या ओठांवर लिपस्टिक असलेली आवडत नाही, म्हणून जेव्हा केव्हा ती लिपस्टिक लावते तेव्हा तो तिला ती पुसायला सांगतो. आणि आलिया भट्टच्या या वक्तव्यानंतर नेटकऱ्यांनी सोशल मीडियामार्फत रणबीर व आलिया या दोघांनाही मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं. एवढंच काय तर नेटकऱ्यांनी रणबीर कपूरला टॉक्सिक पती अशी उपमा देखील दिली. gashmeer Mahajani. मराठीतला देखना नट अशी ओळख असलेले दिवंगत अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा व अभिनेता gashmeer Mahajani याला मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं. रवींद्र महाजनी यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांच्या मृत्यूविषयी अनेक चर्चांना उधाण आलं. त्यांचा मृत्यू झाला होता तर कुटुंबियांनी संपर्क करण्याचा प्रयत्न का केला नाही? रवींद्र महाजनी यांचा मुलगा म्हणजेच अभिनेता gashmeer Mahajani हा इतका मोठा अभिनेता असतानाही वडिलांना भाड्याने का राहावे लागले? हे आणि यांसारखे अनेक प्रश्न सोशल मीडियामार्फत नेटकऱ्यांनी गश्मीरला विचारत त्याला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं होतं. यानंतर ओम राऊतने कृती सॅनॉनला दिलेलं गुड बाय किस. आदिपुरुष चित्रपटाचा दिग्दर्शक व चित्रपटाची संपूर्ण टीम तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्यासाठी गेली असताना तिथून निघताना ओम राऊतने अभिनेत्री कृती सॅनॉनला गुड बाय किस केलं होतं. परंतु त्यानंतर मंदिरात असं कृत्य केलं असं म्हणत नेटकऱ्यांनी ओम राऊतला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं होतं. रश्मिका मंधना. रश्मिका मंधनाच्या चेहऱ्याचा दुरुपयोग करून एका वेगळ्याच मुलीच्या व्हिडिओ तो लावण्यात आला आणि डीप फेक टेक्नॉलॉजी हे प्रकरण पुढे आलं. खरं तर हा व्हिडिओ झारा पटेल नावाच्या एका इंस्टाग्राम मॉडेलचा असून तिने हा व्हिडिओ 9 ऑक्टोबरला तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केला होता. परंतु या व्हिडिओत अभिनेत्री रश्मिका मंधनाचा चेहरा वापरल्यामुळे हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला.
aishwarya narkar व avinash narkar. मराठीतील सदाबहार जोडपं अशी ओळख असलेले अभिनेते avinash narkar व अभिनेत्री aishwarya narkar यांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं आहे. aishwarya narkar व avinash narkar social मीडियावर सक्रिय असतात. हे दोघेही त्यांच्या डान्सचे किंवा फनी रील्स अनेकदा सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. या दोघांनी पोस्ट केलेले रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरलही होतात, परंतु यामुळे अनेकदा त्यांच्यावर टीकाही केली जाते. विशेषतः avinash narkar यांनी पोस्ट केलेल्या बऱ्याचशा रील्समुळे नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल केलं होतं. तर aishwarya narkarही अनेकदा ट्रोलर्सला सडेतोड उत्तर देताना पाहायला मिळतात. deepika padukone व रणवीर सिंग. दीपिका आणि रणवीर हे bollywoodमधील सुप्रसिद्ध जोडप्यांपैकी एक आहे. नुकतंच यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आहे. तर नुकतंच या दोघांनी करण जोहरच्या कॉफी विथ करण या कार्यक्रमात हजेरी लावली होती. दीपिकाने कॉफी विथ करण या कार्यक्रमात तिच्या आणि रणवीरच्या नात्याबद्दल सांगितलं होतं. ती असंही म्हणाली होती की सुरुवातीला मी रणवीर सोबतही सिरियस नव्हते, पण जेव्हा त्याने मला लग्नासाठी प्रपोज केलं तेव्हा मी सिरियस झाले. जेव्हा आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो तेव्हाही मी इतर काही लोकांना देखील भेटायचे, त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करायचे, पण नंतर मी पुन्हा रणवीरकडेच येत होते. दीपिकाने तिच्या व रणवीर सिंगच्या रिलेशनशिपबद्दल केलेल्या या वक्तव्यामुळे सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी तिलाही मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं होतं. तर या होत्या या वर्षातल्या काही गाजलेल्या कॉन्ट्रोवर्सीज. या आणि अशाच काही अनेक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.